विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावे यासाठी जुनी सांगवी येथील गंगानगर मित्रमंडळाच्या वतीने 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. दरवर्षी अंगारिका चतुर्थीच्या दिवशी ganganagarmitramandal हा सत्कार समारंभ आयोजित करतं. यावेळी 10वी 12वीच्या 42 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र तसेच भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. यावेळी विद्यार्थी तसेच नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगानगर मित्रमंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे पुणे पिंपरी चिंचवड शहराला वाढता ड्रग्सचा विळखा बघून हे मंडळ घरोघरी जाऊन तरुणांना व्यसनापासून दूर राहण्यासाठी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देतं.
माझं नाव मोहित लोंढे. मी ganganagarmitramandalच्या कार्याध्यक्ष पदावर आहे. 7 ते 8 वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम राबवतोय.
तुमच्या मंडळातर्फे कुठले कुठले सामाजिक उपक्रम होतात?
आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे आम्ही गणेश जयंतीचा मोठा असा कार्यक्रम करतो. अन्नदानाचा असा एक 2000 लोकांचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही करतो. तसंच गणपतीत पहिल्या दिवशी असो किंवा सातव्या दिवस असो, 7 दिवस आम्ही महिलांसाठी कार्यक्रम आणि तसंच लहान मुलांसाठी पण कार्यक्रम असो आम्ही. तसेच आम्ही सामाजिक कामं पण करतो. तसंच आमचे मार्गदर्शक शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सोशल वर्क पण कामं करतो.
हा जो उपक्रम तुम्ही आज राबवला हा किती वर्षापासून तुम्ही राबवता?
हा कार्यक्रम मॅम आम्ही 7 ते 8 वर्ष झाले हा कार्यक्रम आम्ही राबवतोय आणि आमचा मोठ्यापासून ही आम्ही पिढी पिढी ही हा कार्यक्रम राबवतो. असं नाही की आम्ही आत्ता 7-8 वर्ष आले, त्याच्या आधीपासून हा कार्यक्रम होता, फक्त हा छोट्या लेवलला होत होता. पण यावर्षी आम्ही थोडा मोठ्या लेवलला घ्यायचा प्रयत्न केला.
यातून काय प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी?
प्रेरणा अशी घ्यावी की आम्ही तो कार्यक्रम करतोय, त्यांनी लोकांना समजावं मंडळ पहिलं काय आहे, मंडळ करतंय काहीतरी. दुसरी गोष्ट त्यांनी चांगल्या याच्यावर ग्रोथ चांगली करावी. इंजिनिअरिंग असो का दुसरी कोणती फील्ड असो, मेडिकल फील्ड असो, त्यांनी त्याचा प्रोत्साहन भेटावं त्यांना. या कारणामुळे आम्ही ही चालू.
आणखी भविष्यामध्ये तुम्ही कुठले कुठले प्रोग्राम राबवणार आहात मंडळातर्फे?
मंडळातर्फे आम्ही दरवर्षी चांगला कार्यक्रम असे करत असतो. दरवर्षी 26 जानेवारीचा कार्यक्रम असतो आमच्या इथं. दरवर्षी तसं तसं बोललं तर आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम जर बोललो तुम्हाला, आम्ही दरवर्षी आम्ही करतो. तर आम्ही मोठे छोटे मोठे ॲक्टिव्हिटीज करत असतो. एक ॲडमिशन कोणाला भेटत नव्हतं. गंगानगरमधले एक पोरगा होता, तो त्याला ॲडमिशनसाठी मदत लागत होती, आम्ही त्याला मदत केली होती. अख्खा आम्ही वर्षभराची फीज आम्ही आमच्या मंडळाच्या तर्फे
मंडळातर्फे आपण जनजागृती जे आत्ता सध्या तुम्ही बघताय की कल्याणी नगरचा जो काही इन्सिडेंट झाला तो पोर्शे कार ते <clears throat> बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की दारू पिऊन किंवा ड्रग्ज व्यसन करून आपण गाड्या चालवतो रात्रीच्या, तर ते थोडंसं बंद केलं पाहिजे कुठेतरी. आणि पालकांनी मुलांना सांगितलं पाहिजे की तुम्ही असं व्यसन वगैरे करू नका. पालकांनी पण थोडंसं त्याच्यावरती भर देऊन त्यांना चांगल्या गोष्टी शिकवाव्यात. परत मंडळातर्फे आम्ही एखादी जनजागृती जे काही व्यसन आहे, जे काही लोक आत्ता व्यसन करतात, लहान मुलं वगैरे, तर त्याच्याबद्दल आम्हाला काय करता येईल भविष्यात, ते आम्ही त्याच्याबद्दल विचार करून आम्ही काय त्यांनी ड्रगचं वगैरे चालू आहे त्यांचं, तर त्याच्या संदर्भात आपल्याला कसं कमी करता येईल त्याच्याबद्दल आपण एक सर्वे वगैरे पण करू शकतो की आणि आमच्याकडून मंडळाकडून काय त्यांना मदत करता येईल.
माझं नाव शुभम संजय मुळे. मी 12वीत होतो. मला 68% पडलेले. तर गंगानगर मित्रमंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. तर ह्या वर्षी 12वी झाल्यामुळे मला त्यांनी संधी दिली. अशाच त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. तसेच त्यांनी केलेल्या सत्कारातून मी हे मोटिवेशन घेऊन भविष्यात आणखीन चांगला अभ्यास करून उन्नती करण्याचा प्रयत्न करेल.
माझं नाव कार्तिका गणेश चौधरी. मला 12वीला 74% पडले. त्यांनी माझा गौरव केल्याबद्दल मी त्यांची खूप ऋणी आहे. हे नक्कीच माझ्यासाठी एक खूप छान इन्स्पिरेशन, जे काही मी फ्युचर करेल, जी मी इंजिनिअरिंगची डिग्री मी घेणार आहे इन फ्युचर, तर त्यासाठी मला खूप ह्या सत्कारातून प्रेरणा मिळाल्या. त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.